नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे तडफदार युवा नेते राहुल देवतळे यांचा आज वाढदिवस थाटात साजरा करण्यात आले. दरम्यान या वाढदिवसाच्या निमित्ताने देवतळे मित्र परिवाराच्या वतीने चंद्रपूर शहराच्या बालाजी वार्डातील हनुमान मंदिरात एका महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरहू नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते तथा मनपाचे माजी नगरसेवक दीपक जयस्वाल यांच्यासह माजी नगरसेवक अरुण बुरडकर, मुन्ना बुरडकर, बिंदू बडकेलवार, धन्ना येरेवार, अरुण गरलेगवार, सुरेश थोरात, वसंता पवार, सुनीता चिकाडे, सुहास पिंगे, परब गिरडकर यांची उपस्थिती लाभली होती. आयोजित शिबिराला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सामाजिक कार्यात नेहमीच राहुल देवतळे यांचे मोलाचे योगदान राहिले आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळींनी त्यांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा व शुभकामना दिल्या. किरण साळवी, प्रतिनिधी, चंद्रपूर.
राहुल देवतळे यांचा 37वा वाढदिवस आपण आरोग्य शिबिराने चालू करत आहोत आणि आज त्यांनी आपल्या वयाच्या 37 वर्ष पूर्ण करून 38व्या वर्षी त्यांनी पदार्पण केलेलं आहे. मागील 1-2 वर्षापासून सतत राहुल काही ना काही कार्यक्रम आयोजित करत आहे आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना फायदा होत आहे आणि असंच कार्य त्याचं सुरू राहावं. यामध्ये त्याला खर्च सुद्धा येतो आणि त्याला खूप परिश्रम सुद्धा घ्यावा लागते, परंतु घेत आहे. आणि चंद्रपूरच्या ज्या समस्या आहेत जनतेच्या, ते तो उठवण्याचा वारंवार प्रयत्न करतो. गांधी चौकामध्ये आम्ही त्याचा निषेध करतो. हा चंद्रपूर सिटीची अवस्था अशी आहे की आता स्मार्ट मीटर लागणार आहे, त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी एका वर्षापूर्वीच आम्ही आंदोलन केलं होतं की हे स्मार्ट मीटर.
आज विठ्ठल मंदिर प्रभागात राहुल देवतळे मित्र परिवारातर्फे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विठ्ठल मंदिर प्रभागातील जनतेसाठी आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिरचा कार्यक्रम राहुल देवतळे मित्र परिवारातर्फे आयोजित केलेला आहे. त्यानंतर विठ्ठल मंदिर प्रभागातील असंख्य जनतेने या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ असे पुष्कळसे डॉक्टर या शिबिरात समाविष्ट आहे. त्यानंतर आपल्या विठ्ठल मंदिर प्रभागातील सर्वात मोठा म्हटलं तर पाण्याचा जो प्रश्न आहे, चंद्रपूर शहरात 2017मध्ये अमृत योजनेच्या काम चालू झालं, पण ते अजूनपर्यंत काही पूर्ण काही झालं नाही. पूर्तता काही त्या योजनेबद्दल काही महानगरपालिका प्रशासनाने काही केली नाही. त्या अमृत योजना अंतर्गत 200 कोटीचा जो भ्रष्टाचार झालेला आहे त्यावर कोणतीही मात या महानगरपालिका प्रशासनाने काही केलेली नाही. तर त्यासाठी चंद्रपूर शहरातील नागरिकांना हा जो प्रश्न आहे खूप मोठ्या प्रश्नांचा समोरील जावे लागत आहे. व पाण्याचा हा जो प्रश्न आहे, अजूनही पाणी अमृत योजनेअंतर्गत चंद्रपूर शहरातील नागरिकांना काही मिळून राहिलेला नाही. व आताच चंद्रपूर शहरात संपूर्ण चंद्रपूर शहर मलनिसारण नावाच्या योजनेअंतर्गत चंद्रपूर शहर पूर्ण खोदकाम करून ठेवले आहे. हे रस्ते आज रस्त्याची अशी अवस्था आहे की रस्ते चालण्यालायक नाही आहे. या रस्त्यांना म्हणजे जे रस्ते लवकरात लवकर बनायला पाहिजे नव्हते, नवीन रस्ते खोदून ते रस्ते काही बनवण्यात आले नाही. हे वारंवार असे खोदकामं केल्यामुळे चंद्रपूर शहरातील नागरिकांना खूप त्रास होऊन राहिला आहे. यासाठी वारंवार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आंदोलनं केले, निवेदनं दिले प्रशासनाला, पण प्रशासनाने कोणत्याही या आंदोलनावर निवेदनावर कोणती काही कारवाई केली नाही. त्यासाठी यानंतर असेच यांच्या ज्या भ्रष्टाचार चालू राहणार तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तीव्र आंदोलन करू अशी आम्ही चेतावणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुड मॉर्निंग. माझं नाव डॉक्टर स्वराज आहे आणि आम्ही आज GMC चंद्रपूरमधून त्यांच्यातर्फे आम्ही इथे नेत्रदान शिबिरासाठी आले आहे. मोफत नेत्र तपासणी माननीय राहुल देवतळे सरांनी आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे. तर आमच्या कॉलेजमधून आम्ही डॉक्टर्स आहोत, रेसिडेंट डॉक्टर्स आहोत. तर आम्ही ऑफ्थॅल्मॉलॉजी डिपार्टमेंट, नेत्ररोग चिकित्सा त्या डिपार्टमेंट आमची जवळपास 15 लोकांची टीम आहे. तर इथे प्रत्येक वेगवेगळे डिपार्टमेंटचे लोक आले आहे. एकतर नेत्ररोग तपासणीसाठी आम्ही आता बसलेले आहोत. आमच्या बाजूला फिजिशियन म्हणजे BP, sugar ते तपासणीसाठी आहे आणि तुम्ही इथे रक्तदान करण्यासाठी ते डिपार्टमेंट आलेलं आहे आणि त्वचारोगचं डिपार्टमेंट आलेलं आहे व त्याच्याशिवाय बालरोग तज्ज्ञ आलेला आहे आणि बालरोग तज्ज्ञाशिवाय आपले सर्जरीचे डिपार्टमेंटचे लोक आलेले आहे. तर रिस्पॉन्स तर भरपूर चांगला दिसत आहे. आम्ही जसं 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 वयोनुसार मोतीबिंदू वगैरे आजार कसं नेत्रदान शिबिरातच पकडल्या जातात, तर ते आम्ही इथं पकडून मग त्यांना आपल्या हॉस्पिटलमध्ये बोलवतो की त्यांचं बरोबर मोफत ऑपरेशन वगैरे व्हायला पाहिजे. आणि.